तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yavatmal जिल्ह्यातील राळेगाव येथील शासकीय धान्य गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना 6 जुलैच्या सायंकाळी 4:30 ते 5 वाजताच्या दरम्यान घडली. या भीषण आगीत धान्य जळून खाक झाले. खाक झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सदर आग लागल्याची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार अमित भोईटे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी केशव पवार, ठाणेदार शीतल मालटे यांना मिळताच तातडीने घटनास्थळी पोहोचून राळेगाव, कळंब, यवतमाळ येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दल व तसेच स्थानिक नागरिकांच्या मदतीने या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. सध्या परिसरात जोरदार पाऊस सुरू असूनही शासकीय धान्य गोडाऊनला आग लागली कशी, असा कुतूहलाचा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.